बिंदास, निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर या विधानसभेचा महासंग्राम सध्या सुरू आहे आणि या महासंग्रामामध्ये तिरंगी लढत होते. डॉक्टर दिनेश परदेशी, प्राध्यापक रमेशजी बोरनारे आणि यासोबतच अपक्ष असलेले उमेदवार एकनाथराव जाधव या तिघांच्याही लढतीमध्ये कशा पद्धतीची स्थिती आहे जाणून घेऊया. आज आपल्या बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत सहभागी झालेले आहेत किशोर मगर, जे छावामध्ये काम करतात. खूप खूप स्वागत तुमचं. गावोगावी जात आहेत तुम्ही, एकनाथरावांना कसा प्रतिसाद मिळतोय सध्या?
जास्तीचा प्रतिसाद एकनाथराव जाधव साहेबाला या ठिकाणी मिळत आहे, कारण की गेल्या 15 दिवसापासून आम्ही प्रचाराच्या प्रक्रियेमध्ये आहे. तर असंख्य कार्यकर्ते एकनाथराव जाधवांना जोडत आहे आणि असंख्य लोक मतदार आता सध्या एकच फॅक्ट त्यांच्या डोक्यात एक एकनाथराव जाधव साहेब यांना आपल्याला निवडून द्यायचं, नवीन चेहरा आहे, फ्रेश चेहरा आहे, या हिशोबाने आम्ही त्यांच्यासोबत काम करतोय.
गावोगावी जात असताना कुठल्या महत्वाची समस्या तुम्हाला पाहायला मिळाली?
अनेक समस्या या ठिकाणी, रस्त्याच्या समस्या प्रामुख्यानं, शिक्षणाची समस्या या ठिकाणी दिसते, आरोग्यासाठी जे पाणी लागतं खऱ्या अर्थानं ते देखील पाणी या ठिकाणी गावोगावी चांगलं नाही आणि ते सगळं लक्षात घेऊन आम्ही एकनाथराव जाधव साहेबांसोबत काम करत आहे, कारण की एक शिकलेला माणूस आहे आणि या सगळ्या समस्याला तो तोंड देऊ शकतो, निवडून आल्यानंतर हे तो करू शकतो. या माध्यमातून आम्ही त्यांच्यासोबत काम करतो.
पक्ष असल्यानंतर एक बळकटी असते, पक्षाची संघटन कौशल्य असतं, संघटन असतं आणि पक्षाची ताकदही वेगळी असते. एकनाथराव माग अपक्ष असल्यानंतर किती लोकांची ताकद राहील, काय वाटतं तुम्हाला?
नाही, एकनाथराव 100% आमदार होणार आहे. पक्षाची ताकद ही राहते ही गोष्ट फरक बरोबर आहे, पण गेल्या 30-35 वर्षापासून एकनाथराव जाधवचं जे काम आहे हे सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकारणात जरी ते असले, राजकारणाची पाटी त्यांनी शिवली नाही, म्हणजे त्यांना एखादं पद मिळालं नाही, परंतु समाजकारणामध्ये ते 100% आहे. त्याच्यामुळे आम्ही चळवळीतले कार्यकर्ते त्यांना समाजकारणाच्या माध्यमातून जॉईन झाले आणि समाजकारण एकनाथराव जाधवचं खूप असं समाजकार्य आहे, त्यावर कदाचित एखादं पुस्तक सुद्धा लिहिलं जाईल, इतकं समाजकार्य एकनाथराव जाधव साहेबाचं आहे.
शेवटचे दोन महत्वाचे प्रश्न तुम्हाला. पहिला प्रश्न असा आहे की जर एकनाथराव जाधव यांना बाजूला ठेवलं तर दोन जे चेहरे आहेत, डॉक्टर दिनेश परदेशी आणि प्राध्यापक रमेश बोरनारे, दोघांपैकी कुठलं व्यक्तिमत्व तुम्ही लाईक कराल किंवा चांगलं आहे?
व्यक्तिमत्व माणूस म्हणून दोन्ही माणसं चांगले, माणूस म्हणून दोन्ही माणसं पण चांगले, परंतु समजा एक मराठ्याचा जर विषय आला तर प्राध्यापक रमेश पाटील जे बोरनारे सर आहे, कारण की आम्ही एक सगळ्याचा आदर तिथं करतो, परंतु मराठा समाजाविषयी आता जे आंदोलन झालं त्याविषयी खऱ्या अर्थानं साहेबांनी त्या ठिकाणी बोललं पाहिजे होतं. चळवळीतला कार्यकर्ता या हिशोबाने माझी एकटी होती, परंतु त्यांनी विधानसभेमध्ये तो प्रश्न मांडला नाही, ही खऱ्या अर्थानं शोकांतिका आहे.
शेवटी जाता जाता महत्वाचा प्रश्न आहे, एकनाथराव जाधव यांनी जे पाऊल उचललेलं आहे त्या उचललेल्या पावलामध्ये असं लोकांचा संभ्रम आहे की एकनाथराव जाधव यांच्याकडे जी काही लोक येत आहेत ती फक्त पैशा म्हणून येत आहेत असा त्यांच्यावरती आरोप होतोय.
नाही, हे 100% चुकीचं आहे. पैशावरून येत आहे, याच्यावरून येत आहे, हे चुकीचं आहे. तो माणूस मी पहिलेच बोलताना सामाजिक चळवळ त्या माणसाची, त्याच्यामुळे लोक त्या माणसाला जॉईंट होऊ लागलेली.
तर मित्रांनो, आपल्यासोबत होते छावाचे किशोर मगर, जे एकनाथराव जाधव यांना पाठिंबा दिल्यानंतर त्यांच्या प्रचारार्थ गावोगावी जातात आणि एकनाथरावांची काय स्थिती आहे थोडक्यात आपण त्यांच्याकडून समजून घेण्याचा प्रयत्न केला. यासोबतच या छावाच्या किशोर मगर यांनी मांडलेल्या मतांबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.